Buldhana जिल्ह्यातील खडकपूर्णा व पेनटाकळी प्रकल्प मुसळधार पावसामुळे तब्बल क्षमतेच्या जवळ भरले आहेत. दोन्ही प्रकल्पांचे दरवाजे उघडून मोठ्या प्रमाणावर पाणी नदीपात्रात सोडण्यात येत असून प्रशासनाने नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा दिला आहे. Buldhana जिल्ह्यात मुसळधार पावसाचा जोर कायम आहे. या पावसाचा परिणाम म्हणून जिल्ह्यातील मोठ्या प्रकल्पांमध्ये जलसाठा झपाट्याने वाढला आहे. देऊळगाव राजा तालुक्यातील खडकपूर्णा प्रकल्प आज तब्बल त्र्याण्णव टक्के भरला असून या प्रकल्पाचे अकरा वक्र दरवाजे पन्नास सेंटीमीटरने उघडण्यात आले आहेत. या दरवाजांमधून जवळपास सव्वीस हजार पाचशे एकोणसाठ क्युसेक पाणी नदीपात्रात सोडण्यात येत आहे. दरम्यान मेहकर तालुक्यातील पेनटाकळी प्रकल्प देखील अठ्ठ्याऐंशी टक्के भरला आहे. या प्रकल्पाचे सकाळी नऊ दरवाजे तीस सेंटीमीटरने उघडण्यात आले असून त्यातून सहा हजार चारशे ब्याऐंशी क्युसेक पाणी नदीपात्रात सोडले जात आहे. यामुळे नदी नाल्यांमध्ये पाण्याची पातळी वाढण्याची शक्यता वर्तवली जात आहे. नदीकाठच्या गावांमध्ये प्रशासनाकडून सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. नागरिकांनी वाहत्या पाण्यातून प्रवास टाळावा तसेच सुरक्षिततेच्या सूचनांचे पालन करावे असे आवाहन करण्यात आले आहे. या परिस्थितीवर जिल्हा प्रशासन सतत लक्ष ठेवून असून आवश्यक ती सर्व उपाययोजना केली जात आहे. Buldhana जिल्ह्यातील या वाढत्या पाणीसाठ्यामुळे शेतकऱ्यांना दिलासा मिळाला असला तरी नदीकाठच्या गावांमध्ये सतर्कता वाढली आहे. पुढील काही दिवस पावसाचा जोर कायम राहण्याची शक्यता हवामान खात्याने वर्तवली आहे.